नमस्ते. तर आज आपण ना जी भाजी पाहणार आहोत ना ती भाजी आपण शा शाळेत जाणाऱ्या मुलांच्या टिफिनसाठी किंवा ऑफिसला जाणाऱ्यांसाठीही भाजी आपण बनवू शकतो. तर आता मी कढई ठेवली आणि त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे. कांदा हा छानपैकी असा परतून घ्यायचा, कच्चा ठेवायचा नाही. त्यानंतर आपण घालायचा आहे चवीप्रमाणे मीठ. इथे मी घातलेला आहे अर्धा चमचा मालवणी मसाला, कमी जास्त तुम्ही करू शकता. त्यानंतर मी घालणार आहे इथे सब्जी मसाला, हळद थोडीशी आणि हे मिक्स करून घेणार आहे. बारीक चिरलेला टोमॅटो, कांदा चांगला परतून झाल्यानंतरच आपण टोमॅटो घालायचा आहे, कारण टोमॅटोला पाणी सुटतं त्यामुळे नंतर घालायचं आहे. त्यानंतर इथे मी भाज्या घेतल्या आहेत, त्याच्यामध्ये बारीक एकदम करून फ्लावर, मटार आणि बटाटा घेतलेला आहे. तुम्ही याच्यामध्ये गाजर, शिमला मिरचीही घालू शकता. तर माझ्याकडे जेवढ्या भाज्या होत्या तेवढ्या मी घातलेल्या आहेत. आता हे आपण ना छानपैकी असं मिक्स करून घ्यायचं. या भाजीला जास्त वेळ लागत नाही, जास्तीत जास्त दहा ते पंधरा मिनिटांमध्ये ही भाजी तयार होते. आणि ही आपण आता झाकण ठेवून वाफवून घ्यायची आहे. याच्यामध्ये पाणी वगैरे काहीच घालायचं नाही आहे.